ुगी दोन हजार सव्वीस या दिवशी चुकूनही खाऊ नका या दोन भाज्या जर ही चूक केली तर जन्मभराचे भोग मागे लागतील नमस्कार मित्रांनो न खाई भोगी तो सदा रोगी जो भोगी खात नाही तो रोगी राहतो असं म्हटलं जातं जे या सणाचं महत्त्व दर्शवतं यंदा भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीमध्ये अजिबात चुकूनही वापरायच्या नाहीत या दोन भाज्या तर या दोन भाज्या यंदाच्या बोगीच्या भाजीमध्ये आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत तर त्या कोणत्या भाज्या आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थक किंवा जय श्रीकृष्ण नक्की टाईप करा तर मित्रांनो यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण आलेला आहे तर यंदा तेरा जानेवारीला भोगी हा सण आलेला आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भोगी हा सण साजरा केला जातो सुवासिनी स्त्रिया तर अत्यंत आनंदाने हा सण भोगीचा व संक्रांतीचा सण साजरा करतात तर हा सण वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या आपण साजरा करत आलेलो आहोत तर भोगी हा सण आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो तर आपलं हिंदू धर्मामध्ये या सणाला दुसरे पण नाव आहे अगदी पूर्वीपासून आपल्या आजी आजोबापासून भोगीला भोग म्हणून देखील ओळखतात म्हणजेच सौभाग्यवती स्त्रिया हा सण अत्यंत आनंदाने मनोभावी श्रद्धेने साजरा करतात पूर्वीच्या काळचे लोक देवाला नैवेद्य अर्पण केलं की देवाला भोग ठेवला असं देखील म्हणायचे अगदी पूर्वीच्या काळापासून वर्षानुवर्ष आपण ही परंपरा पाळत आलेलो हो। आहोत या भोगीच्या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते जे देवतांचे राजा आहेत ते देवराज इंद्र यांना समर्पित हा सण आहे तर राजा इंद्रदेव यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये भरपूर पीक पाणी पिकवावं प्रत्येक शेतकरी समृद्ध व्हावा शेतामध्ये कधीही दुष्काळ पडू नये अगदी शेत पीक पाण्याने भरावं माझ्या शिवारातलं पीक यंदा पण चांगलं येऊ दे असं प्रत्येक वर्षी असं चांगलं पीक यावं अशी इंद्र देवाकडे प्रत्येक शेतकरी भोगीच्या दिवशी देवराज इंद्र यांच्याकडे प्रार्थना करत असतो हिवाळ्याच्या ऋतूमध्ये माघ महिन्यामध्ये शेतामध्ये भरपूर पिकं जोमाने वाढत असतात शेत बहरलेलं असतं त्यामुळे भरपूर पालेभाज्या फळभाज्या या दिवसामध्ये ज्वारीचा कोवळा कोवळा हुरडा शेतामध्ये हरभऱ्याचे ओले डाळे ज्वारीचा हुरडा आंबट गोड बोर आलेले असतात पूर्ण शेत भरलेलं असतं या दिवसामध्ये शेतीची बरीचशी कामं देखील उरकलेली असतात त्यामुळे शेतकरी जरा निवांत असतो आणि या दिवसामध्ये कामाच्या व्यापातून निवांत झालेला शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याचा आस्वाद घेतो आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास असा मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून मकर संक्रांत भोगी आणि किंक्रांत हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो महिला मोठ्या आनंदाने हा सण साजरा करतात आपल्या हिंदू धर्मामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये स्त्रियांसाठी हा अतिशय महत्वाचा सण मानला जातो हा तीन दिवस चालतो सण तर मकर संक्रांतीच्या आधीचा एक दिवस असतो तो म्हणजे भोगी जर या भोगीच्या दिवशी तुम्ही ही एक चूक म्हणजेच छोटीशी चूक केली तर जन्मभराचे आयुष्यभराचे भोग तुम्हाला भोगावे लागतील त्यामुळे यंदाच्या भोगीला या दोन भाज्या खाणे नक्कीच टाळा मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन भाज्याबद्दल सांगणार आहे ज्या दिवशी चुकूनही या भोगीच्या दिवशी खाल्ल्या तर देवाची कृपा दूर जाऊ शकते आपल्या हिंदू धर्मामध्ये सौभाग्यवती स्त्रिया अगदी पहाटे उठून स्नान करतात अगदी वर्षानुवर्ष अगदी आपल्या आजी पणजीपासून पासून ही परंपरा चालत आली आहे या दिवशी आवर्जून केसावरून पाणी घेतलं जातं केस धुण्याची परंपरा आहे अगदी वर्षानुवर्ष या दिवशी एक खास प्रकारचं उठणं तयार केलं जातं आयुर्वेदिकदृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या या उठण्याचं खूप महत्व आहे अगदी वर्षानुवर्ष पांढरे तीळ आणि हळद मिसळून आपली आजी अगदी पाटावर वंट्यावर वाटून हे सुवासिक उठणं तयार केलं जायचं आता स्त्रिया मिक्सरवरती वाटून हे उठणं बनवतात तर तुम्ही हे उठणं बनवता का आणि कशा पद्धतीने बनवता हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा कारण प्रत्येकाकडे वेगळी पद्धत आहे आणि वेगळं उठणं बनवण्याची अगदी दिवाळीप्रमाणे या भोगीच्या दिवशी हे उठणं अंगाला लावलं जातं आणि गरम पाणी घेऊन आंघोळ म्हणजे स्नान केलं जातं तर हे उठणं दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे हळद आणि तीळ आयुर्वेदिक दृष्ट्या आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्वाचे असतात वैज्ञानिकदृष्ट्या विचार केला तर हळद अँटी एजिंगचं काम करते शरीरावरील काही डाग जखमा झाल्या असतील तर त्या भरून निघतात त्याचप्रमाणे तीळ देखील सौंदर्याच्या दृष्टीने आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत कारण कॅन्सरसारखे भयानक आजार व मोठे मुट मोठे आजारसुद्धा दूर करण्यासाठी हळद आणि तीळ याचा वापर आपल्या आयुर्वेदात केला जातो आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा हे उठणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे सौंदर्य प्रसाधनामध्ये तीळ आणि हळद याचा प्रामुख्याने वापर करतात त्यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून तुम्ही हे तीळ आणि हळद मिश्रित उठणं आवर्जून लावायचं आहे बोगीच्या दिवशी आपल्याला लाईट रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत अगदी तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे उठणं बनवू शकता आमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे आम्ही तसं बनवतो तसं मी तुम्हाला सांगितलेलं देखील आहे अगदी वर्षानुवर्ष परंपरेनुसार आजकालच्या महिला देखील म्हणजेच आपणही भोगीची भाजी बनवतो अगदी आपली आई आजी मावशी हीच परंपरा पाळत आहोत अगदी पूर्वीच्या काळापासून आतापर्यंत आजच्या दिवशी ही मिक्स भाज्यांची मिश्रित भोगीची भाजी बनवली जाते अगदी पूर्वीपासून आजच्या दिवशी नैवेद्य म्हणजेच भोग म्हणून ही भोगीची भाजी बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी म्हणून आपण देवाला नैवेद्य दाखवत असतो आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या बोगीच्या सणाचं खूप महत्त्व आहे भोगीची भाजी बनवताना अनेक भाज्यांचा वापर करत असतो आणि एक मिक्स भाजी बनवत असतो त्यालाच आपण भोगीची भाजी असं म्हणतो भोगीची भाजी बनवताना आपण खास करून त्यामध्ये वाटाणा बटाटा टमॅटो घेवडा वांगी शेवग्याची शेंग पावटा चवळी गाजर ऊस आंबटगोड बोर ओला हरभरा ज्वारीचा कोवळा कोळा हुरडा गाजर इत्यादी भाज्या घालून मस्त चटपटीत अशी चविष्ट भोगीची भाजी बनवली जाते किंवा बनवत असतो प्रत्येक भागामध्ये भोगीची भाजी बनवण्याची पद्धत जरी वेगळी असली तरी मिक्स भाज्याची भाजी बनवली जाते पद्धत जरी वेगळी असली तरी भोगीची भाजी बनवण्याची परंपरा सगळीकडेच आहे तर या दिवशी या चविष्ट भोगीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी तीळ मिश्रित ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवली जाते तर या दिवशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी आपण बनवत असताना त्या ज्वारीच्या किंवा बाजरीच्या पिठामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवत असतो किंवा तुम्ही भाकरी बनवताना भाकरीच्या वरतून सुद्धा पांढरे तीळ टाकू शकता अशा प्रकारे तीळ मिश्रित बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी आणि त्याबरोबर मिश्र भाज्यांची मिक्स अशी भोगीची भाजी म्हणजेच भोग नैवेद्य म्हणून आपण आपल्या देवाला अर्पण करत असतो नंतर आपण प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो तसेच यासोबत चटपटीत आणि झणझणीत वांग्याचं भरीत मस्त अशी खोबऱ्याची चटपटीत चटणी चटपटीत लोणचं आणि तोंडी लावण्यासाठी पापड या दिवशी अगदी वर्षानुवर्ष आपल्या आजी पणजीपासून आपण बनवत आलेला राळ्याचा भात देखील या दिवशी बनवण्याची परंपरा आहे तर आता जर तुम्हाला हा राळे भेटले नाही तर तुम्ही अगदी आपल्या तांदुळाचा जे काही तुम्ही वापरता तांदूळ त्या तांदुळाचा भात बनवला तरी सुद्धा चालेल कारण पदार्थापेक्षा आपल्या मनाची श्रद्धा आणि देवाप्रती असलेली भावना आपल्या निर्मळ मनाचा भाव अत्यंत महत्वाचा असतो कारण देव पूर्ण श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने केलेला नैवेद्य स्वीकारत असतो अगदी वर्षानुवर्ष काही भागामध्ये भोगीच्या दिवशी बनवलेला नैवेद्य म्हणजेच बाजरीची ज्वारीची भाकरी भोगीची भाजी आणि राळ्याचा भात हा सुगडमध्ये घालून ठेवून हा देवापुढे ठेवला जातो अशा पद्धतीने काही भागामध्ये देवांना सुगडमध्ये दे घालून नैवेद्य देखील ठेवला जातो आणि हा नैवेद्य सकाळी ठेवून तो संध्याकाळपर्यंत देखील देवापुढे ठेवला जातो असं काही भागामध्ये वर्षानुवर्ष आणि आजही ही परंपरा पाळली जाते तर मित्रांनो प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाकडे वेगळी पद्धत आहे तुमच्याकडे जशी पद्धत आहे तुमच्याकडे वर्षानुवर्ष तुम्ही जी पद्धत तुमची आजी आई सासूबाई करत आहेत अगदी तशीच तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणेच तुम्ही नक्की करू शकता आमच्याकडे बाजरीची भाकरी भोगीची भाजी आणि या दिवशी आवर्जून आम्ही राळ्याचा भात बनवतो आणि सकाळीच बनवून देवाला नैवेद्य दाखवून आम्ही परत ग्रहण करतो अशी आमच्याकडे पद्धत आहे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही बनवा तर तुम्ही कशा पद्धती भोगीची भाजी आणि भोगी सण साजरा करतात ते देखील मला कमेंट करून नक्की कळवू शकता तर मित्रांनो आपण भोगीच्या भाजीमध्ये अनेक प्रकारच्या भाज्या वापरत असतो म्हणजे भाज्यांची ही मिश्र भाजी बनवत असतो म्हणजेच भोगीची भाजी बनवत असतो तर प्रत्येक भाजीचे वेगवेगळे वेग गुणधर्म वेगवेगळे वेग चव असते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ही भाजी अत्यंत महत्वाची मानली जाते आयुर्वेदिक दृष्ट्या देखील यातील प्रत्येक भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत फायद्याची आहे काही लोक तर वांगी अगदी आवडीने खातात काही लोकांना अनेकांना भाजीमध्ये वांगी वांग्याचं भरीत खारं वांग मोकळं वांग असे अनेक प्रकारची वांग्याची भाजी आवडते कुठल्याही ऋतूत वांगी अगदी स्वस्त दरात उपलब्ध देखील असतात हिवाळ्यात वांग्याची भाजी भरीत खाण्याचे अनेक फायदे देखील सांगितले जातात यासोबतच रक्तातील साखर हृदयविकारावरही नियंत्रणात राहतात इतर फायदे असूनही वांग्याचं सेवन प्रत्येकासाठीच फायदेशीर नाही पण आयुर्वेदिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर आपलं आयुर्वेद हे वांग्याला वाताळू आहे असं मानतं ज्या लोकांना किडनी स्टोनचा पोटात खड्यांची समस्या म्हणजेच पोटात खडे आहेत गॅस ऍसिडिटी पोटांचे विकार पित्तांचा आजार आहे अशा लोकांनी वांग हे टाळेलच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायद्याचं आहे जसं आपलं आयुर्वेदिक आणि विज्ञान देखील सांगतं पण थंडीच्या दिवसात याचा वापर केल्यास वजन कमी होण्यासही मदत होते असं देखील सांगतं तर अत्यंत महत्वाच्या या भोगीच्या दिवशी आपण कोणत्या चुका या आवर्जून टाळायचे आहेत आणि कोणते नियम पाळायचे आहेत हे काय करावे आणि काय टाळावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत तर मित्रांनो तुम्ही आणखीन पण व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा तर मित्रांनो आता आपण समजून घेऊया भोगी या सणाचं काय महत्व आहे भोगीचा खरा अर्थ काय आहे भोगी म्हणजे फक्त भोगीची भाजी नाही भोगी म्हणजे जुन्या सवयी जुने दोष जुनी नकारात्मकता जाळून टाकण्याचा दिवस पूर्वीच्या काळी लोक जुनी भांडी फाटके कपडे आणि वाईट सवयी भोगीच्या दिवशी सोडून द्यायचे तर मित्रांनो हा पवित्र आणि अत्यंत महत्वाचा भोगीचा सण हा दिवस त्यागाचा आहे भोगाचा नाही पण आज आपण काय करतो आज काही चालेल आज तर भोगी आहे असं म्हणून काही पदार्थ खातो जे आपल्या आयुष्यावर थेट परिणाम करतात चुकांची सुरुवात कुठून होते अनेक लोक म्हणतात मी श्रद्धा ठेवतो पण हे सगळं अंधश्रद्धा आहे पण लक्षात ठेवा आपल्या सणामागे शास्त्र अनुभव आणि परंपरा आहे जे नियम हजारो वर्ष टिकले ते विनाकारण नव्हते जे नियम मोडले त्यांची किंमत लोकांनी आरोग्याने नात्यांनी आणि नशिबाने भरलेली आहे जन्मभराचे आयुष्यभराचे भोग मागे लागतील याचा अर्थ काय येथे भोग म्हणजे शिक्षा नाही भोग म्हणजे परिणाम अचानक घरात कलह वाद विवाद वाढतो कामात अडथळे येतात पैसा टिकत नाही आरोग्य साथ देत नाही आणि माणूस म्हणतो माझ्याच आयुष्यात असं का होतं कधी कधी उत्तर आपल्या सणांच्या दिवशी केलेल्या या नकळतपणे केलेल्या चुकामध्ये लपलेलं असतं भोगीच्या दिवशी काय खावं काय टाळावं मूळ तत्व भोगीच्या दिवशी जड उष्ण शरीरात विकार वाढवणारे आणि तामसिक पदार्थ टाळायचे सांगितले आहेत कारण हा दिवस संक्रांतीच्या आधीचा संक्रमण काळ असतो या काळात चुकीचा आहार थेट शरीरावर आणि आपल्या मनावर देखील परिणाम करतो आयुर्वेद सांगतं संक्रांतीच्या काळात पचनशक्ती कमकोत असते म्हणून जे पदार्थ गॅस वाढवतात वात दोष वाढवतात रक्त दूषित करतात ते या दिवशी वर्ज्य मानले जातात आणि आत्ता येथेच येतो आजच्या व्हिडिओचा आपला खरा मुद्दा मी तुम्हाला त्या दोन भाज्या आताच सांगणार नाही कारण जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला नाही तर तुम्हाला त्यामागचं खरं कारणच समजणार नाही आणि फक्त नाव माहीत असून कारण माहीत नसेल तर चूक ही तुमच्याकडून पुन्हा होणारच जुने लोक काय म्हणायचे आपले आजी आजोबा म्हणायचे बोगीच्या दिवशी जिबेचा नव्हे नियमाचा उपवास करा म्हणजे जे खायची इच्छा आहे ते सगळं खायचं नसतं कारण इच्छा पूर्ण केली तर शरीर भोग भोगतं आणि आयुष्यभराच्या शारीरिक व मानसिक कटकटी मागे लागतात एका बाईने मला कमेंटमध्ये लिहिलं होतं मी दरवर्षी भोगीला काहीही खात होते मला माहीत नव्हतं नियम आहेत आज त्या बाईला सांदेदुखी पोटाचे विकार आणि घरात सतत वाद हे ऐकून भीती वाटते पण दुर्लक्ष केलं तर परिणाम टाळता येत नाहीत जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर समजा देवाने तुम्हाला इशारा वेळेत दिला आहे भोगी दोन हजार सव्वीस म्हणजेच भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका या दोन भाज्या भोगीच्या दिवशी खाऊ नये अशी पहिली भाजी आहे ती म्हणजे मुळा मुळा हा वात वाढवतो पचन बिघडवतो रक्त दूषित करतो संक्रांतीच्या संक्रमण काळात मुळा खाल्ला तर शरीरात असंतुलन निर्माण होत म्हणूनच पूर्वी भोगीच्या दिवशी मुळा खायचं टाळायला सांगितलं जात होत मित्रांनो आजच्या म्हणजेच भोगीच्या दिवशी आवर्जून टाळायची आहे ती भाजी दुसरी भाजी म्हणजे ती सोयाबीन तर मित्रांनो सोयाबीन आजकाल आरोग्यासाठी चांगलं आहे असं देखील म्हणतात आणि हे खरंही देखील आहे पण बोगीच्या दिवशी नाही हे खाणं टाळायचं आहे खूप जड पचायला कठीण वात आणि कप वाढवणारी या दिवशी सोयाबीन खाणं तर शरीर साठवलेले दोष बाहेर पडण्याऐवजी आणखी खोल जातात हे नियम भीती पसरवण्यासाठी नाहीत तर जागरूकतेसाठी आहेत श्रद्धा आणि शास्त्र दोन्ही समजून घेतलं तरच सणाचा खरा अर्थ कळतो भोगी म्हणजे देवाला खुश करण्याचा नाही स्वतःला शुद्ध करण्याचा दिवस आहे एक दिवस नियम पाळले तर जन्मभराचे भोग टाळता येतात मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग परत भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद सर्वांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा श्री स्वामी समर्थ जय श्रीकृष्ण जय माता लक्ष्मी जय श्रीराम